अशा प्रकारची राना रानाने यात्रा भरलेली आहे, पाहू शकता. बाबा, किती दिवस झाले इथे आला? किती दिवस झाले इथं आला यात्रेमध्ये? आज तीन दिवस झाला आला म्हणायचं. किती खोंडे घेऊन आलता? आठ. खरेदी विक्री झाली का बऱ्यापैकी इथं? दिले का? कुठून आला? कुठून आला तुम्ही? यावरू अथणी यावरू उरू हळ्ळी वसट्टी. धन्यवाद. पाहू शकता, अथणी तालुक्यातून वसट्टी गावातून आलेत. आठ जोडी घेऊन आले ते, त्यातले हे दोन विकलेले आहेत, पाहू शकता. आठ खोंडातले अशा प्रकारचे आहेत. आणि हो पाहू शकता ही जुन्या प्रकारची बैल, मोठ्या मापाची ताकदीची बैल पाहू शकता. अशा प्रकारचे खोंड भेटतात तुम्हाला यात्रेमध्ये. बाबा, किती दाती जोड आहे? दात किती आहे?
चार
चार दाते. काय सांगितलं जोडीचं?
पाच लाख.
पाच लाख रुपये. पाहू शकता, ओसा खिल्लारमधून मजबूत मोठ्या मापाची जोड आहे अशा प्रकारची. बाबा, मालक नाव? मालक नाव बाबा?
बाबा येस सर आहे मालक, येस सर.
रामचंद्र उप्पिन,
रामचंद्र उप्पिन. यावरू
ಮೂಡ್ಲಿ ತಾಲೂಕು, ಮೂಡ್ಲಿ ತಾಲೂಕು ಹುಣಸಾಳ.
हां हुमशान
ಹುಣಸಾಳ
पिवाळी, तालुका मुडलगी, जिल्हा Belgaum.
Belgaum.
Mobile number आहे
Eight four three double one zero six three zero five.
eight four three double one zero six three zero five. धन्यवाद. पाहू शकता कशा प्रकारची मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे. अशा प्रकारच्या ताकदीची जोड बैल घेण्यासाठी ऐगळी यात्रेला भेट द्या. पाहू शकता खूप मोठ्या मापाच्या ताकदीची धिप्पाड बैल आहेत. व्यवहारात कमी जास्त होतील. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या खिल्लार गायी येत असतात. पाहू शकता कालवड आहे खाली. मालक कुठल्या वळूची कालवड आहे?
ह्या गावचे ऐ
ऐगळीची? नाही नाही, हिचा आप्पा वडील.
वडील वय वडील कवाळीचं कवाळी
हां, कवाळीचा. कुणाचा कवाळीला वळू?
ते नाव गोळी मालक आमचा पोऱ्याला माहीत आहे हो.
गोळी मालक ना? हां,
हां, त्यांनीच गेलता, त्यांनी काय
किती दूध देते वासरू पण?
वासरू पिऊन लय काढत नाही हो.
किती तांब्या तांब्या सकाळी एक संध्या.
हा, तांब्या काढतो.
काय किंमत सांगितली?
त्याला सांगतो पंचवीस हजार, वीसला आलो तर देणार आहे बघा,
पंचवीस हजार सांगताय.
वीसला देणार आहे बघा.
आपलं नाव पत्ता सांगा. नाव येस सर आहे मालक आहे
असं बेमू बेमप्पा यल्लाप्पा मुर्ग्यागोळ ऐगिळी.
बेमो यावर ऐगळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां, गेला.
Mobile number?
Mobile number nine nine zero one nine zero
हां,
four two zero one eight.
धन्यवाद. यूट्यूब चॅनलला सोडतो. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी भेटतात, मोठ्या मापाच्या असतात. फक्त काहींचं वळू भरण्या वाचून जरा प्रॉब्लेम येतो, वळू भरला जात नाही चांगला किंवा वळू भरण्यासाठी. हां, पाहू शकता अशा प्रकारच्या सुंदर खिल्लार आहेत आणि अशा प्रकारची अईगळी यात्रा आहे. पाहू शकता दूर दूरवरून व्यापारी इथे येतात आणि प्रत्येक बोला की कुठून आला मालक? कुठून आला?
खाली लोणी.
हां, ही सर्व दावण आपलीच का?
आपले आपले आपले
घेतली का विक्रीसाठी आणले? विक्रीसाठी आणले. मालकाचं नाव पत्ता सांगा की.
नाव मालकाचं नाव धर्मण्णा भीमशा पुजारी.
धर्मण्णा भीमशा पुजारी, गाव
ಕಿಲರ್ ಬತ್ತು.
चडचण, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. Mobile number?
ಕೂಲ್ ಹಿಂಗ್ ಒಳಸ್, Cool ಹಿಂಗ್ ಒಳಸ್.
ಕೂಲ್ ಅಂದ್ರೆ ಮ್ಯಾಲ ಹೊಳಸು ಮಗನ.
<laughs>
हां, mobile number nine eight four five zero five double two three one.
Nine eight four five zero five double two three one.
ಈ ಬುಟ್ಟಿ ತೋರಿ ಸರ್, ಸರ್ ಬುಟ್ಟಿ ತೋರಿ ಸರ್, ಇದು ತಲೆ ಬುಟ್ಟಿ ತೋರಿ, ಇದು ಬುಟ್ಟಿ ಮನುಷ್ಯ ಮಾಲಕ್ ಏನ್ ದೊಡ್ಡ
ಸಣ್ಣ ಒಂದ್ ತೋರ್ಸು ಅಡ್ತೋ.
सर्व यात्रांमध्ये असताय तुम्ही.
ಮಾಲಕ.
ಹಾ, ಅಷ್ಟೇ ಅಷ್ಟೇ.
पाहू शकता ज्यांना कोणाला खिल्लार बैल किंवा खोंड विजापूर जिल्ह्यामध्ये चडचण, इंडी किंवा मंगळवेढा, जत, दक्षिण सोलापूर भागामध्ये कोणाला घ्यायचे असतील तर मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಿ ಸರ್.
पाहू शकता अशा प्रकार पाहू शकता ही कालवड विकलेले दंदरगी
ದಂದ್ರಿಗೆ ಏ ಆಕಾಶ, ಆಕಾಶ ಬಾತ.
वेलेले किती वेळ त्याला वेली आता?
ಇವು
येसर तिंग.
ಇದು ಎಷ್ಟನೇ ಸೂಲ?
नमस्कार, तुमची गाय आहे का? तुमची गाय आहे?
हाँ, हमारा है.
ಅಮರ
किती वेळ त्याला वेली?
हाँ
ಅಮರ ಹಾ ಇಲ್ಲಿದೆ ಅದು.
हे किती वेळ त्याला वेली आता?
हाँ,
वेली किती वेळ त्याला?
ಕಿಲ್ಲ ರೀ ಕಿಲ್ಲ.
नहीं, मराठी नहीं आता. मराठी आता क्या आता वो मराठी.
नहीं नहीं, इसको ये कितना बच्चा है? कितना बच्चा है? कितने?
तीन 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 तीन.
तीसरी बार का बच्चा है.
हाँ,
ಹಾ ತೀನ್.
दूध कितना देते हैं बच्चा पी के?
दो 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 लीटर.
सुबह एक, शाम को एक.
हाँ, ಇಲ್ಲ, दो भी दो लीटर.
सुबह दो लीटर, शाम को दो लीटर.
हाँ हाँ हाँ.
कितना कीमत बताए?
कीमत कीमत एक लाख.
एक लाख.
जोड़ी.
ಅದು
क्या है नीचे?
पाड़ी है, पाड़ी.
ಪಾಡಿ
कालवड़ है.
हाँ, कालोड़े बहुत अच्छा है.
ಪಾಡಿ ಪಾಡಿ
कौन से गोली के कालवड़ है?
उमरानी सोन्याला.
उमरानी. कौन सा उमरानी?
सोन्या.
ಸೋನ್ಯಾ.
उमरानी सोन्या.
जत उमरानी सोन्या.
ಹಾ
उमरानी.
पाहू शकता, व्यवहारात कमी जास्त होतील, परंतु महाराष्ट्र कर्नाटकमध्ये आपण धावलेल्या सर्व यात्रांमध्ये यांच्याकडे सर्वात मोठ्या खिल्लार गायी असतात. म्हणजे शरीराने, आकाराने, धिप्पाड आणि मोठ्या मापाच्या आणि गॅरंटीच्या असतात. पाहू शकता, तिकोंडी राजा लाईनचा जत उमराणी सोन्याची कालवड आहे. सुंदर कालवड आहे, मोठ्या मापाची कालवड आहे. व्यवहारात कमी जास्त होतील. मालक नाव सांगा.
नाव
मालक नाव?
मालक नाव नाम सुरेश सुरेश
हम्म. सुरेश
सूरज उटगी दंद्री
दंदरगी.
सुरेश उडगे. उरू
ಊರು ದಂದರ್ಗಿರ, ಗಾಂವ್
दंदरगिला
उरू दंदर्गे, तालुका तिकोटा,
तालुक बिजापुर.
ತಾಲೂಕು ತಿಕೋಟ, ತಾಲೂಕು ತಿಕೋಟ, ಜಿಲ್ಲಾ Bijapur.
बिजापूर. तालुका तिकोटा, जिल्हा Bijapur. Mobile number
Mobile number ಅಣ್ಣ
Mobile number nine zero one nine double seven two five seven six.
nine zero one nine double seven two five seven six. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल, ज्यांना कोणाला ह्याच्यात इंटरेस्ट आहे जातीवंत खिल्लार गाई कालवडीमध्ये, त्यांनी अवश्य मालकाशी संपर्क करू शकता.
भैया
पाच महिना. किंमत
किंमत
चाळीस. गोळी
ಗುಳಿ ಶವಣೂರ್ ವಾಸಾಬ್, ಶಿವಣೂರ್ ವಾಸಾಬ್,
कुठल्या गावचा?
ಶಿವಣೂರ್ ಹಾಂ ವಾಸಾಬ್ ವಾಸಾಬ್.
शिवनूर. पाहू शकता, शिवनूरचा वळू दाखवलेला आहे.
ಗಂಟೆ ಹಾಕ್ತಿರ್ಬೇಕು ನಮ್ಮ ಅಪ್ಪಿಗ.
कौन से ब्यात में गाब है अभी?
ಗಾಬ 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 ಯಾವ ಗಾಬ ಇದಪ್ಪ?
हाँ,
ತಿಕ್ಕೊಂಡಿ
तिकोंडी,
ಯಾರ್ದ ಈ ಆ ಗಾಬ ಜನವಾಡ.
जनवाड.
ಹಾ, ವಿಜಯ್ ವಿಜಯ್ ಮಠಪತಿ ಬಿಜಾಪುರ ಚಾಂಪಿಯನ್.
तिकोंडी लाईनचा विजय मठपती यांचा राजा. किती महिन्याची गाब आहे?
ಗಾಬ ಆಟ್ ಮಹಿನಾ ಗಾಬ.
आठ महिने गाब आहे. किती वेताला गाब आहे? वेत कोणसा?
दोन दोन दोन.
दुसऱ्या वेताला गाब आहे.
ಹಾ, दुसऱ्या होतला गाव.
दूध किती देते?
दूध दोन दोन लिटर दूध आहे सकाळी दोन, सायंकाळ
हां, सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
हा संध्याकाळी दोन.
किंमत
किंमत दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये.
बरं मालक मालक बारपा
मालक नाव?
सुरेश सुरेश उटगी.
सुरेश उडगी.
हा साकिन दंदरगी.
यावरू साकिन दंदर्गी, तालुका तिकोटा, जिल्हा Bijapur.
हां हां double eight six one three five double two.
Mobile number double eight six one three five double two.
Three five three five double two.
ಹೇಳಿ ನಂಬರ್
हां, double eight six one three five three five double.
double eight six one three five three five double two.
पाहू शकता मोठ्या मापाचे खिल्लार गाय ह्यांच्याकडे असतात. प्रत्येक यात्रेमध्ये आपण दाखवलेलं आहे. आणि तो का ते मालक गेले जनवाडचे, वळू मालक, त्यांचा वळू भरलेला आहे. बहुतेक गाई ही त्यांच्याकडचीच आहे. विजापूर यात्रेमध्ये हिचा बहुतेक विजो व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यांच्याकडे दोन गायी होत्या आणि त्यातली एक गाय त्यांनी ठेवली आणि हे गाय दिलेले. धन्यवाद मालक. पाहू शकता ही सुंदर कालवड आहे, पांढरी शुभ्र, आणि वयस
ವಯಸ್ಸು दोन ವರ್ಷ.
दोन वर्षाचे. किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತು तीन लाख ಎಂಬತ್ತು.
तीन लाख.
ಹಾಂ.
पाहू शकता पाहू शकता कन्नडमधलं आणि मराठीतलं जमलिंग होतंय, तरी पुन्हा आपण विचारू. गाब नाही ना अजून?
गाभ आहे, गाभ
गाब आहे. कुठल्या ओळूपासून गाब आहे?
आहे. स्वामगाव गुळी, जनवर स्वामगाव गुळी, मಲ್ಲಯ್ಯ ಮಠಪತಿ.
हां, मलया मठपती यांचा तिकोंडी राजा लाईनचा वळू भरलेला आहे.
ಹಾಂ, ಯಾಕೋ ಜನವಾಡ.
जनवाड मलया मठपती.
ಹಾಂ, ಮಲ್ಲಯ್ಯ ಮಠಪತಿ.
हम्म. किती महिन्याची गाब आहे?
दोन तीन
दोन महिन्याची गाब आहे.
दोन.
नाव सांगा आपलं.
ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ದಳಪತಿ, ಊರು ಹಿಪ್ಪರಿಗೆ, ತಾಲೂಕು ಜಮಖಂಡಿ, ಬ- ಜಿಲ್ಲಾ ಬಾಗಲಕೋಟೆ.
मल्लिकार्जुन. यावरून तालुका जिल्हा Bagalkot. Mobile number
Seven four eight three four three
seven four eight three four three
nine three zero three.
nine three. किंमत विचारून घ्या एकदा पुन्हा.
ಅದ್ರ ಕಿಮ್ಮತ್ತು ಎರಡು ಲಕ್ಷ ಎಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ,
ಮೂರು ಲಕ್ಷ.
ಮೂರು ಲಕ್ಷ, तीन ಲಕ್ಷ.
तीन लाख रुपये. पाहू शकता मालक तीन लाख रुपये किंमत म्हणतायत. हिचा आप्पा कुठला होता?
ಅಪ್ಪ ಸ್ವಾಮಿಗಳು, ಸ್ವಾಮಿ ಮಲ್ಲಯ್ಯ ಮಠಪತಿನ ಅಪ್ಪ
आप्पा मलया मठपतींकडेच होता.
ಕೊಟ್ಟಾನ ಹೋರಿ.
पाहू शकता आपले पाठीमाग दीड दोन वर्ष दीड वर्ष एक वर्षापूर्वीचे जर व्हिडिओ पाहिले तुम्ही तर मलया मठपती यांच्या घरी आज ज्यावेळेस आपण गेलतो त्यावेळेस ही कालवड आपण पाहिलेली होती. त्यावेळेसचा तिचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल त्यावेळेस लहान असताना कशी दिसत होती. आणि त्याच्यामध्ये हिचा वडील पण तुम्हाला दिसेल. आणि कारण मलया मठपती यांच्याकडे
ಹಳೆ ಕರ ಬರ್ತೈತಿ, ಹಳೆ ಕರ.
भरपूर होऊन गेले आणि दुपारी आपण आपण त्यांच्या दावणीचा व्हिडिओ पण बघलो. त्यांच्या दावणीला तिकोंडी राजा लाईनचा एक वळू आहे आणि शिवाय त्यांच्या दावणीला एक गाय आहे. दुसरी गाय जी त्यांच्या दावणीला आपण विजापूर यात्रेमध्ये पाहिली होती, त्यांनी आता पाहू शकता, त्यांनी ह्या गा खिल्लार गायींचे व्यापारी यांना दिलेले आहे आणि तो व्हिडिओ पण आपण बनवलेला आहे. धन्यवाद मालक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येकाने एक तरी खिल्लार गाय पाळण्याचा संकल्प करा. धन्यवाद मालक.